हा विजय अहिल्यानगरच्या जनतेकरता जनतेला मी समर्पित करतो की ज्यांनी आमच्या राष्ट्रवादी भाजपाच्या युतीला जे प्रचंड त्यांनी आपलं पाठबळ दिला, आशीर्वाद दिला. हा विजय आमचे विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी साहेबांचा आहे. हा विजय आमचे राज्य देशाचे आपले कणखर गृहमंत्री माननीय अमितभाईंचा आहे. हा विजय ज्यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज दैदिप्यमान यश पक्षाला, भारतीय जनता पक्षाला मिळालं, ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची युती जी झाली त्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं यांना सुद्धा या यशाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. पण मला मनापासून या शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाटील या दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि युती अभेद्य राहिली. मग त्या दोघांच्या कष्टाचं फळ आपल्याला आज पाहायला मिळतं की अडुसष्टपैकी बावन्न जागा अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं यश प्रथमच मिळालं आहे. त्यांचं सुद्धा मी दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो.
एकंदरीत आपण पाहिलं तर खासदार सुजय अं, ते निलेश लंके आहेत, मात्र एकही जागा तुतारीला पक्षाला आलेली नाही. उबाठाही कुठंतरी एका जागेवरच विजय झालेला आहे. एकंदरीत
ते मला वाटतं जन जनतेने ज्यांना नाकारलं त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार आपण? त्याच्यात जनतेनेच ती प्रतिक्रिया त्यांना नाकारून व्यक्त केलेली आहे.
त्यांनी आरोप केले होते की बुवा भारतीय जनता पार्टी दबाव आणते, दबावाचं राजकारण करते, पैशाचं राजकारण करते, असं त्यांनी आरोप केला होता.
त्याचं जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर दिलेलं आहे.
तर ईव्हीएम वर पुन्हा शंका घेण्याचे कारण.
हा नाही, आता निवडणूक आयोगावर आता शिवसेनेचे नेते, आता उबाठाचे नेते आरोप करायला लागलेच आहे. पराभव समाज पराभव लक्षात आला की एकतर निवडणूक आयोगावर आरोप करायचे, नाहीतर मग जो एक फॅशन झालेली आहे ईव्हीएमवर आरोप करायची. त्यामुळं या लोकशाही प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा नाही आणि फक्त व्यवस्थेवर टीका करायची. करता करता जनतेचा सुद्धा त्याच्यावर आता विश्वास आला नाही. हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला अति स्पष्ट दिसत आहे.
प्रचारात दंड थोपटणारे आता मात्र निकालानंतर गायब झालेले दिसून येते.
नाही नाही ते असं आहे की त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. आम्ही एक विशेष ते कार्यक्रम घेऊन जनतेसमोर गेलो होतो. आमदार आमदार संग्रामभाई जगताप असतील, डॉक्टर सुजय असतील, यांनी एक विश्वास विश्वासाचा एक विश्वासक असं शहर उद्या अहिल्यानगर शहराच्या विकासाकरता लोकांना आश्वासन दिलं होतं आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे, शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे मला वाटतं आता जनतेचा विश्वास सार्थक ठरवण्याचं काम आता ह्या भाजप राष्ट्रवादी युतीला आपल्याला करावं लागणार आहे.
महापौरपदाचं काय चित्र ठरलंय?
महापौर पदाचं काय सूत्र ठरलेलं आहे?
युती आहे आमची, दोघं दोघेही तरुण आहेत, दोघे निर्णय घेतील बसून.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड आहे सध्या, म्हणजे निवडणुकी महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकत्र आले होते, मात्र कुठेही त्यांचा जलवा चालला नाही. मुंबईत नाही चालले आणि महाराष्ट्रात कुठे.
मी निवडणुकीपूर्वी जर माझ्या प्रतिक्रिया पाहिल्या, मी सांगितलं असे कोणी एकत्र निवडणूक बदलत नाही, चिन्ह निकाल बदलत नाही. असं की ही लोकशाही पद्धतीमध्ये जनता जो आपल्यासाठी झगडतो, काम करतो, त्याच्यासाठी जनता त्यांच्या जना जनता त्या ठिकाणी मतदार उभे राहतात. मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवला. मग कोस्टल रोडचं रूपण असेल, मेट्रोच्या माध्यमातून असेल, अटल सेतू आहे, आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये उभं राहत आहे. मला वाटतं त्यामुळे कधी नव्हत घरातून जागा व्हायचं आणि मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झालो म्हणून सांगायचं. जनते आता आजच्या काळात जनतेला मान्य नाही आहे. जन हा मुंबई महापालिकेचा निकाल स्पष्ट सांगतोय, पुणे महानगरपालिकेचा निकाल, पिंपरी चिंचवड नगर महापालिकामध्ये उबाठाला लोकांनी नाकारलंय, मग राष्ट्रवादी पवार शरद पवार गटाच्या पक्षाला नाकारलंय, सगळ्या ठिकाणी त्याची दुर्दा झालेली आहे. मला वाटतं म्हणून म्हटलं की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही. लोक ह्या युतीला कंटाळलेले आहेत, एकत्र करणार असं दिसतंय निवडणुकीतून.
सर, महाराष्ट्र में बीजेपी को अच्छा नतीजे सामने आए हैं, क्या कहेंगे? उनतीस महानगर पालिका का चुनाव हुआ है.
ऐसे महानगर पालिका के चुनाव में ये जो भारतीय जनता पक्ष को जो पक्ष को जो सफलता मिली है, मैं समझता हूँ कि महाराष्ट्र की जो महापालिका के जो मतदार है उनका उनका ये विजय है. और सबसे बड़ी बात है कि हमारे लोकप्रिय प्रधानमंत्री विश्व नेता आदरणीय नरेंद्र मोदी जी, इनको इनके नेतृत्व को लोगों ने अपना समर्थन दिया है. देश के प्रखर गृहमंत्री जो है अमित भाई शाह, उनका हमेशा मार्गदर्शन महाराष्ट्र को मिला है, उनके नेतृत्व पे लोगों ने मोहर लगाई है. और मैं सबसे बड़ा मैं सबसे अभिनंदन हमारे नेता राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहब का करना चाहता हूं कि जिस तरह से पिछले एक साल से अढ़ाई साल से महाराष्ट्र की पूरी जो छवि बदल रहे हैं, सभी क्षेत्रों का जो विकास जिस तरह से हो रहा है, लोगों ने उनके नेतृत्व पे अपनी पसंदी, लोगों ने उनका नेतृत्व पे मोहर लगाई है. सबसे बड़ा विजय हमारा महायुति का है. कभी जो कई जगह हम आपस में लड़े हैं, फिर भी महाराष्ट्र का सबसे बड़ी जीत महायुति की है.
महापालिकेचं महापालिका महा
मुंबई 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 में ठाकरे ब्रांड का कुछ भी असर नहीं हुआ, क्या कहेंगे?
ये वो तो मैंने चुनाव के पहले ही कहा था, वो ठाकरे ब्रांड अभी जो कोई उनका मुंबई में कोई ब्रांड ही नहीं है. मुंबई एक ही ब्रांड है, भाजपा और फडणवीस साहब का ब्रांड है, बाकी सबका ब्रांड अभी सबका ब्रांड का ब्रांड बज गया है अभी उधर.
महापालिकेचा निकाल म्हणजे दोन हजार एकोणतीसची लोकसभेची निवडणूक बघितलं जातं.
हे आता जिल्हा परिषद निवडणूक आहे. आता आमच्या आता जिल्हा हॅट्रिक झालेली आहे. विधानसभेला आपण जे एवढं मोठं यश मिळालं, नगरपालिकेने एवढं मोठं यश मिळालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी नगरसभेत सांगितलं होतं, आम्ही महानगरपालिकेत सुद्धा हॅट्रिक करू, ते करून दाखवली. आता चौथा धमाका हा जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
सर, जिल्हा परिषदेची सत्ता जिल्हा परिषदेची सत्ता आतापर्यंत भाजपकडे कधीच आली नाही. आता यापूर्वी तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, त्यावेळेस काँग्रेसकडे सत्ता राहायची जिल्हा परिषदची, आणि आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तर आगामी जिल्हा परिषदची जी सत्ता आहे ती भाजप खेचून आणणार का?
जिल्हा परिषद जिल्हा परिषदेवर महायुती सत्ता येईल याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
महापालिका निवडणुकीदरम्यान काही गैरप्रकार आढळून आले होते, जसे की आनंद विद्यालयामध्ये काही बोगस मतदान होते, त्याबद्दल
आता जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्यात जे निवडणूक अधिकारी आहे ते चौकशी करतील त्याची.
निवडणूक प्रचारात सुजयदादा नेहमी सांगायचे की लोकसभेला जे निकाल लागला ते मतदारांना पश्चाताप झाला आणि त्याची ते दुरुस्ती करणार आहेत असं मतदार म्हणत होते. विधानसभेला आता हे झालं तर हे
त्याचं आपल्याला आज प्रसिद्ध दिसते. ज्यांना त्यावेळेस लोकांना फेक नेरेटिव्हवर जे लोकांनी मतदान दुर्दैवानं मतदारांना बोलवण्याचं काम झालं, तो फेक नेरेटिव्ह होता. आता हे मतदाराच्या लक्षात आलेलं आहे. आज पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला त्यांचा तर पूर्ण धुवा झालेला आहे. मला वाटतं त्यांना जनतेने पूर्ण नाकारलेलं आहे आणि उबाठाला सुद्धा मला वाटतं अवघी एकच जागा मिळालेली आहे, एकच जागा आहे.
उबाठाला एकच जागा आहे.
काही
मला वाटतं आता याच्या पलीकडे म्हणून जनतेनं आपली चूक दुरुस्त केलेली आहे निवडणुकीमध्ये आणि भविष्यात सुद्धा असेच निकाल लागतील याच्यात माझ्या मला याच्यामध्ये पूर्ण विश्वास आहे.
सगळ्यांना विजयाचे गुलाल लागलेले आहेत, आता फक्त सुजय दादाच राहिलेले आहेत, त्यांचं पुनर्वसन बाकी राहिले आणि ते नेहमी बोलून दाखवत असतात, त्यांचं नेमकं कधी पुनर्वसन होतं?
जनता जनार्दनाचा जनार्दन या महापालिकेत व्यक्त नगरपालिकेमध्ये, विधानसभेला, नगरपालिकेला, महानगरपालिकेत विश्वास व्यक्त केलेला आहे. मला वाटतं ही डॉक्टर सुजयनी त्यासाठी जे अविरत परिश्रम घेतलेले आहेत, निश्चितच जनता जनार्दन त्यांना आशीर्वाद देईल, त्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही आहे. आता संग्राम भैया जोडीला आहे, त्यामुळे आता कुठे अडचण राहिली नाही आहे. <laughs>
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक येईल विधान परिषदेची.
सगळ्या निवडणुका महायुती जिंकेल, इथं दुसऱ्याला संधी नाही आहे. धन्यवाद, नमस्कार.